नमस्कार, मी घाडगे सर, संचालक, क्रिएटिव्ह Science Academy Baramati. इयत्ता दहावीचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांचं मी ह्या पॉडकास्टमध्ये सहर्ष असं स्वागत करतो. सर्वप्रथम इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक, हार्दिक शुभेच्छा. सर्वांना पेपर सोपे जावेत, स्कोअर सगळ्यांचा चांगला येणारच आहे, त्याबद्दल आपण निश्चिंत आहेत. विद्यार्थ्यांनी वर्षभर छानपैकी तयारी केलेली आहे, पालकांनीही त्यांना चांगलं सपोर्ट केलं आहे, शाळांनीही त्यांना छानपैकी मार्गदर्शन केलेलं आहे. आता प्रश्न येतो पुढचा की दहावीची परीक्षा झाल्यानंतर पुढं काय? <clears throat> आता पूर्वीचे दिवस दहावीचा रिझल्टची वाट बघणं हे दिवस गेलेले आहेत. तर सर्वसाधारणतः दहावीच्या परीक्षेनंतर पुढं लगेच नेमकं काय करायचं ह्या संदर्भात आता बरीचशी धावपळ चाललेली दिसते. <clears throat> आणि त्या धावपळीतच बऱ्याचशा जाहिराती वगैरे आपण ऐकतो, वेगवेगळे प्रलोभनं पण आपण बघत असतो, ऐकत असतो आणि नेमकं काय करायचं असा कधी कधी बऱ्याच वेळेला प्रश्न येतो. <clears throat> आता दहावीनंतर सर्वसाधारणपणे मेडिकल आणि इंजिनिअरिंग हे सरधोपट दोन प्रकार आहेत. त्याच्या व्यतिरिक्तही खूप सारे ब्रँचेस आहेत, खूप सारे पर्याय आहेत, पण पालकांच्या किंवा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने हे दोन मुख्य पर्याय असतात आणि त्या दृष्टीनं आपली सगळी वाटचाल चाललेली असते. तर मग आता बऱ्याच वेळेला प्रश्न असा येतो की मला दहावीला चांगले मार्क्स मिळणार आहेत, सरावला ninety seven ninety eight percent marks मिळतात, नाईंटी पर्सेंट मार्क्स मिळतात, तर मी काय करावं? तर <clears throat> मग बरेच जण तुम्हाला सल्ला देतात की I I T सहज होऊ शकतो, एन I teach होऊ शकतात, त्यानंतर एम्समध्ये पण ॲडमिशन मेडिकलचं मिळू शकतं. तर हे तितकंसं खरं आहे का? कारण दहावीचे मार्क्स आणि आपलं पुढचं करिअर हे हंड्रेड पर्सेंट डिपेंडंट नसतं. मग दहावीचे मार्क्स खरोखरच बिनकामाचे आहेत का, वेगळे आहेत का, बोगस आहेत का? तसं बिलकुल नाही. कारण दहावीची जी परीक्षा आहे ही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने जे वेगवेगळे विषय आहेत त्या विषयावरती असते. मराठी, इंग्लिश वगैरे हे सगळे सोशल सायन्स, मग ह्याची परीक्षा असते. तर विद्यार्थी नेमका आता जर मेडिकलला जायचं असेल तर त्याचा ग्रुप बी ग्रुप, त्याचं फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो चांगलं पाहिजे. इंजिनिअरिंगसाठी फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स चांगलं पाहिजे. तर ह्या विषयात नेमका त्याला गती किती आहे हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी बोर्डाच्या मार्कांच्यावरती डिपेंडंट न राहता आपल्याला काही गोष्टी पुढच्या ज्या फील्डमध्ये काम करायचं आहे त्याचीच थोडीशी टेस्ट घेणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपल्याला क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी दहावीच्या बोर्डाची परीक्षा झाल्यानंतर एक दोन ते तीन दिवसातच म्हणजे वीस मार्चलाच आपण एक फाउंडेशन कोर्स चालू करतो. त्या फाउंडेशन कोर्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायो हे चारही विषय ते त्यामध्ये शिकवले जातात. सर्वसाधारणतः दीड ते पावणे दोन महिने वेळ मिळतो. पंधरा मेपर्यंत हा कोर्स चालतो. मग ह्या कोर्सच्या दरम्यान विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या टेस्ट पण घेतल्या जातात. मग ह्या दीड पावणे दोन महिन्यामध्ये विद्यार्थ्याला आपल्याला फिजिक्स कसं समजतं आहे, केमिस्ट्री कसं समजतं आहे, मॅथ्स कसं समजतं आहे, बायो कसं समजतं आहे हे लक्षात येतं. त्याच्या टेस्ट असतात, त्या टेस्टच्या मार्क्सवरनं तुमचे पालकही डिसाईड करू शकतात की तो ए ग्रुपचा विद्यार्थी आहे का बी ग्रुपचा विद्यार्थी आहे. ज्याचं बायो चांगलं चांगलं आहे तो बी ग्रुपचा विद्यार्थी मेडिकलला जाईल, ज्याचं मॅथ्स चांगलं आहे, मॅथ्समध्ये चांगली गती आहे तो साहजिकच इंजिनिअरिंग चांगलं करू शकतो. त्यातही ज्या विद्यार्थ्याला आता बारकाईने सांगतो की नीट आणि जे ई आणि सी ई टी ह्याच्यामध्येही फरक आहे. तर ज्या विद्यार्थ्याला की प्रॉब्लेम सॉल्व करण्याची गती आहे, स्वतःहून प्रश्न सोडवतो, त्याला त्या प्रश्नाचं आकलन होतं, तर तो I I टीचा विद्यार्थी होतो, तो जे ईचा विद्यार्थी असतो. काही विद्यार्थ्यांना प्रश्न समजतात, समजून येतात, पण स्वतःला प्रश्न सुटत नाहीत. तर त्या केसमध्ये म्हणजे समजून घेणं आणि समजणं ह्या केसमध्ये त्याला सी ई टीचा विद्यार्थी झाला. आणि बराचसा अभ्यासाचा स्टॅमिना आहे, पाच तास सहा तास तो अभ्यास करू शकतो, त्याचं बायो चांगलं आहे, तर त्यांना निश्चिंतपणे मेडिकलला ॲडमिशन घ्यावं. तर हे सर्वसाधारणतः त्याच्या एक ठोकताळे आहेत. माझ्या जवळपास छत्तीस वर्षाच्या अनुभवातून मी सांगतो की एवढं असेल की तुम्हाला बाकीची चिंता करायचे कारण नाही, तो त्या विद्यार्थी बसतो. पण आता ह्याच्या व्यतिरिक्त जर आपला विद्यार्थी खरोखरच ह्या कॅलिबरचा आहे का, कारण आपल्याला माहीत आहे की इथून पुढचा जो खर्च आहे, अकॅडमीचा खर्च हा खूप सारा असतो, म्हणजे लाखात काही खर्च असतात, तर तो खर्च वाया जाऊ नये हीच एवढीच तळमळ आहे. बरं, पालकांचा खर्च होत असतो, विद्यार्थ्याच्यावरती पण अभ्यासाचा ताण असतो, मग आपला प्रॉपर स्टुडंट हा प्रॉपर कोर्सला जातोय का नाही हे बघणं पालकाचं काम आहे. जर तसं नाही झालं, आपण जर विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या बऱ्याच वेळेला पालक काय करतात की स्वतःची स्वप्न विद्यार्थ्यांच्यावरील लादतात आणि त्यातनं बऱ्याचशा गोष्टी म्हणजे विपरीत घडत असतात, रिझल्ट चांगले लागत नाहीत आणि ताणतणाव निर्माण होतात आणि त्यातनं खरोखर नको त्या गोष्टी घडायला नकोत म्हणून पालकांनी आणि समाजाने वेळेतच सावध होऊन ह्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. विद्यार्थी केंद्र पकडून आपण त्याचं सिलेक्शन झालं पाहिजे. आपल्या मुलगा नेमका कुठल्या कॅटेगरीत बसतो हे पालकांनी ओळखणं पण महत्त्वाचं असतं. त्यासाठी काही तज्ज्ञ लोकांची पण आपण मदत घेऊ शकतो. आता एक उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला की I I टीसाठी सिलेक्शन झालेल्या चार विद्यार्थ्यापैकी तीन विद्यार्थ्यांनी I I टीत ॲडमिशन घेतलं आणि एक विद्यार्थ्यांनी मात्र I I टीत ॲडमिशन नाकारला. मला म्हटलं करायचं नाही का, तर मी आर्टिस्ट होणार आहे. आणि तो विद्यार्थी म्हणजे शंकर महादेवन. आता ह्याच्यापेक्षा जास्त सांगायची गरज नाही, कारण करिअर कुठलंही कुठेही कुठल्या लेवलला जातं. फक्त तुम्ही तुमच्या विद्या मुलाचं, आपल्या पाल्याचं हित आणि त्याचा इंटरेस्ट लक्षात घेऊन पुढं जाणं महत्त्वाचं असतं. तर हे खरोखरच अगदी मोलाचे दिवस आहेत, तर पालकांनी योग्य वेळेला सावध होऊन निर्णय घेणं गरजेचं आहे, हीच विनंती. धन्यवाद.